बंधारे आश्रमशाळेच्या तेरा विद्यार्थ्यांना मधमाशांचा चावा. नवापूर तालुक्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत असलेल्या बंधारे येथील शासकीय आश्रमशाळेतील तेरा विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. बंधारे येथील शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता दुसरी ते सहावीत शिक्षण घेणारे सात ते बारा वयोगटातील विद्यार्थी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास मागील बाजूला खेळत होते. शाळेतील एका खिडकीला मधमाशांचे मोठे पोळे लागले होते. विद्यार्थी खेळत असताना अचानक मधमाशा उडाल्या आणि विद्यार्थ्यांना चावा घेण्यास सुरुवात केली. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठमोठ्याने आरडाओरड केली. त्यांचे आवाज ऐकून शालेय अधीक्षक, शिक्षक धावत आले. एकूण तेरा विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांची घाबरलेली अवस्था झाली होती. सर्व विद्यार्थ्यांना रिक्षात टाकून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र यातील तीन विद्यार्थ्यांना उलटी, मळमळ याचा त्रास होऊ लागल्याने त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. दहा विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याने त्यांना औषध उपचार करून रवाना करण्यात आले. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे, लिनेश पाडवी यांनी दवाखान्यात विद्यार्थ्यांची भेट घेतली. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.
कुठं होतं मधमाशा या?
खिडकी.
खिडकीला होत्या का शाळेच्या? मग तुम्ही तिथं काय करत होते?
एक इंग्लिशवाला मुलगा होता ना, त्याच्या मागे पडले होते ते मधमाशा.
सर्व उडून गेले का लगेच?
नाही.
मग तुम्हाला चावा घेतला?
हो.
हां ना. किती विद्यार्थी आहेत तुम्ही?
आम्ही तेरा.
तेरा होते का?
हो.